भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालेले नाही. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक देशभक्तांनी बलिदान दिले आहे. आता आपल्याला स्वातंत्र्य टिकवून ठेवण्यासाठी, त्याचे रक्षण करण्यासाठी बलिदानाची गरज नाही. योग्य व्यक्तीस मतदान देऊन संविधान आणि देश वाचवा, असा दिव्य संदेश जय भारत माता सेवा समितीचे नवी दिल्ली राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष तथा राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिले. तालुक्यातील मैंदर्गी येथील श्री क्षेत्र सिद्धाश्रम विरक्त मठ येथे परमपूज्य मनिप्र बसवलिंग महास्वामीजी विरक्त मठ अक्कलकोट यांच्या सानिध्यात तसेच मैंदर्गी येथील सिद्धारूढ विरक्त मठाचे मठाधिपती परमपूज्य मृत्युंजय महाराज यांच्या नेतृत्वाखाली 24 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर दरम्यान श्री सिद्धारूढ महात्मे या विषयावर पुराण कार्यक्रम सुरू आहे. याप्रसंगी राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज यांचा मैंदर्गी गावातून एका रथामध्ये विविध वाद्यांसमवेत फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी पंचक्रोशीतील जमलेल्या सर्व भक्तांना आशीर्वाद दिले. याप्रसंगी राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज म्हणाले, राजकारणामध्ये धर्म असावा, मात्र धर्मामध्ये राजकारण नसावे. या पृथ्वीवर मानवासारखा पशु, पक्षी, प्राणी, कीटक यांच्यासह लाखो जीवजंतू वावरत आहेत. मात्र निसर्ग या सर्वांना कोणताही भेदभाव न करता समान वागणूक देत आहे. त्यामुळे मानव धर्माचा जय असो म्हणण्यापेक्षा निसर्ग धर्माचा जय असो असा जय जयकार करणाऱ्यांचा दिव्य संदेश राष्ट्रीय संत श्री हवा मल्लीनाथ महाराज यांनी दिला. याप्रसंगी पूज्य धनलिंग स्वामीजी निरलगिरी, पूज्य सिद्धलिंग देवारू मठ नागणसूर महास्वामीजी, परमपूज्य सिद्धलिंग देवरू विजापूर, ॲडव्होकेट बसवराज सलगर यांच्यासह अनेक उपस्थित होते. संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणप्पा बिज्जर्गी यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.